संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस. संपूर्ण महाराष्ट्रात शहरी व ग्रामीण भागात सकल मराठा बांधवाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करून श्री मनोज दादा जरांगे पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या आहेत. अंबाजोगाई येथे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाच्या रक्तपेढीमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात सर्व जाती धर्माचे लोक यांनी उपस्थित राहून रक्तदान मोठ्या संख्येत केले आहे. रक्तदान केल्यानंतर एक मराठा लाख मराठा अशा घोषणाही यावेळी देण्यात आल्या. यावेळी मराठा समन्वयक श्री राजसाहेब देशमुख, जरांगे समर्थक ओबीसी नेते मदनलाल परदेशी, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे, ॲडव्होकेट शिंदे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा सहभाग होता. तसेच अंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाच्या रक्तदान शिबिरानंतर लगेचच अंबाजोगाई येथील प्रसिद्ध असलेले बडा हनुमान येथे जरांगे समर्थक म्हणून ज्यांची ओळख आहे, जोगाईवाडीचे माजी सरपंच कल्याण भिस्से यांच्या नेतृत्वाखाली बडा हनुमान येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरतीचे आयोजन करून या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूया या दोन्ही कार्यक्रमाचा Ambajogai Darshan न्यूज चॅनलने टिपलेला थोडक्यात वृत्तांत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा साध्या पद्धतीनं वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत आहे आणि आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये सुद्धा मराठा बांधवाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरात असंख्य रक्तदात्यांनी सहभाग घेतलेला आहे. काय वाटतंय आपणास, आपण मराठा समन्वयक आहात?
या ठिकाणी अतिशय महाराष्ट्रामध्ये <clears throat> कमी काळामध्ये ज्या माणसानं स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या महाराष्ट्राला एक गरजवंत मराठ्याच्या लढ्याच्या माध्यमातून त्यांनी स्वतःच्या सगळं जीवावर, एकट्याच्या जीवावर बेतून जे महाराष्ट्राला आज ओबीसीमध्ये आरक्षण मिळालेलं आहे, त्या ठिकाणी व्हॅलिडिटी मिळालेल्या आहेत, एक त्या माणसाचा सन्मान म्हणून आज सकल मराठा समाजाच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन आहे, वृक्षारोपणाचं आयोजन आहे, विविध वेगळ्या वेगळ्या कार्यक्रम. काही परळीचे लोक काही यात्रा घेऊन तुळजापूरला काही उदंड आयुष्य लाभो म्हणून काही दे यात्रा गेली, आता आत्ताही आणखीन एक यात्रा गेली. <clears throat> आता हिंगोलीवाले जवळजवळ दोनशे लोक अक्कलकोटला यात्रा घेऊन गेले. एक चांगल्या माणसांना, जे जे माणसं सामाजिक काम करतात त्यांचा नेहमीच महाराष्ट्र हा गौरव करतो आणि त्याच एक गौरवाचा भाग म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी अतिशय समाजासाठी अतिशय गौरवास्पद आणि आयुष्यभर न विसरण्यासारखं काम केल्याबद्दल या ठिकाणी सर्व तरुण असतील, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळ असेल किंवा समाजातला कुठलाही नागरिक असेल, प्रत्येक माणूस त्यांच्यावर आज अतिशय मनातून प्रेम करत आहे आणि त्या प्रेमापोटीच आज मनोज जरांगे पाटलाच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी वृक्षारोपण म्हणजे ब्लड ब्लड कॅम्प आणि वृक्षारोपणचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
जय जाऊ. आज या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, कारण कोणाच्याही वाढदिवसादिवशी रक्तदान करायला कुणीही मोकळं नाही. या माणसानं आपल्या जीवावर उदार होऊन मरगळ आलेल्या समाजाला उभारी देण्याचं काम मनोजदादांनी केलेलं आहे. जे आरक्षणाचा लढा एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना सुरू केला होता, तो आत्तापर्यंत लढा चालू असतानासुद्धा त्या लढ्याला कसल्याही प्रकारचं यश येत नव्हतं. आणि सध्याच्या परिस्थितीत तर अशी परिस्थिती निर्माण झाली होती की मराठा समाजाला आरक्षण भेटणारच नाही आणि चारही बाजूनं तो मुद्दा अडगळीत पडल्यासारखा झालेला होता. कारण आरक्षणाचा मुद्दा सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन थंड बस्त्यात बांधल्यासारखं झालेलं होतं आणि सगळे चळवळीतील कार्यकर्ते उदासीन झालेले होते. अशा परिस्थितीमध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटलानं आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनाला एवढं मोठं स्वरूप आलं की त्या आंदोलनाचा महासागर झाला आणि या शासनाला त्या दबावापुढं झुकावं लागलं. आणि ज्या कुणबीच्या नोंदी पहिल्यापासून मराठवाड्यामध्ये मिळत होत्या, परंतु सर्टिफिकेट इश्यू केले जात नव्हते, व्हॅलिडिटी केली जात नव्हती. इतर तिन्ही विभागामध्ये कुणबी नोंदी मिळाल्यानंतर कुणबी सर्टिफिकेट दिले जात होते, परंतु स्पेसिफिक मराठवाड्यामध्ये जरी कन कुणबीच्या नोंदी मिळाल्या तरी त्या नोंदीच्या आधारावर सर्टिफिकेट बी दिले जात नव्हते, तसेच त्याची व्हॅलिडिटी होत नव्हती. परंतु मनोजदादांच्या आंदोलनामुळे आज मराठवाड्यातील अख्खे गावाची गावं कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि कुणबी कुणबीच्या आधारे गावाचे गाव ओबीसीमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं त्या माणसाचा सन्मान म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रक्तदान शिबिर असतील, वृक्षारोपण असेल, आरोग्याच्या दृष्टीने ज्या ज्या काही सुविधा देण्याचं काम असेल ते सर्व समाज बांधव करत आहेत. त्या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो की मनोज दादांना दीर्घायुष्य लाभो. एक मराठा जय जिजाऊ,
लाख मराठा, जय शिवराय. आज या ठिकाणी संघर्ष योद्धा आदरणीय जरांगेदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अंबाजोगाई तालुक्यामध्ये रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, वृक्षारोपण असेल, हे असेल, जी समाजासाठी जो माणूस झटतो, जो समाजाच्या कामाला येतो, जे प्रमाणपत्र आपल्या या मराठवाड्यामध्ये भेटत नव्हते, जरा जरांगेदादा पाटलांच्या उपोषणामुळे, त्यांच्या अशा आंदोलनामुळे या सर्वसामान्य गरीब गरिबांना व होतकरूंना, विद्यार्थ्यांना जे आज प्रमाणपत्र मिळत आहेत, त्यांचा एक आज या समाजातील सर्वजण जरांगे पाटील यांना देव मा माणूस मानायला लागलेत. आणि असंच या ठिकाणी त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसांना दीर्घायुष्य लाभो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजे तर मराठ्यांचे क्रांतीसूर्य संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आज सबंध महाराष्ट्राला आरक्षणाची चळवळ सुरू ठेवणारे आणि राज्यभरात आज मराठा समाजात पन्नास ते साठ टक्के लोकांना न्याय मिळवून देणारे मराठ्यांचे दैवत, सात कोटी मराठ्यांचा ढाण्या वाघ आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज राज्यभरात विविध ठिकाणी वेगवेगळे आंदोलने सुरू आहेत. तर त्या आंदोलनाला खऱ्या अर्थाने न्याय या योद्ध्याने मिळवून दिला. तर आज एक ऑगस्ट तर आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात विविध ठिकाणी वेगवेगळे उपक्रमाचे या ठिकाणी आयोजन केले. तर आम्ही जिल्हा अंबाजोगाई आणि अंबाजो जोगाईतील आणि ग्रामीण भागातील सर्व युवकांनी, सकल मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालय अंबाजोगाई येथे आदरणीय दादांना छोटेखानी शुभेच्छाच्या माध्यमातून हा समाज उपयोगी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आता तालुकाभरातील सर्व ग्रामीण भागातील युवक समाज बांधव मोठ्या प्रमाणात येऊन या ठिकाणी रक्तदान शिबिर करीत आहेत. तरी या वाढदिवसादिवशी दादांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.